शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती व्हावी यासाठी नागपूर येथे सुरू असलेले माजी मंत्री बच्चू कडू आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या आंदोलनाला राहुरीतील स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पाठिंबा दर्शवला आहे. याबाबत अहिल्यानगर युवा जिल्हाध्यक्ष प्रकाश देठे यांच्या नेतृत्वाखाली राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलं आहे की राज्यातील शेतकऱ्यांची अत्यंत बिकट परिस्थिती असून हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला. शेतकरी कुटुंबियांचं जगणं मुश्किल झालं असून नागपूरमध्ये सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला आमचा पाठिंबा असून आंदोलनाची योग्य ती दखल घ्यावी, अन्यथा संपूर्ण राज्यात असंतोष निर्माण होईल, असा इशारा प्रकाश देठे यांनी दिलाय.
आज आम्ही राहुरी तहसील येथे जे की माजी मंत्री बच्चू कडू आणि माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये नागपूर येथे संपूर्ण कर्जमुक्ती आणि विविध मागण्यांसाठी जे आंदोलन सुरू आहे त्याला पाठिंबा म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तहसीलला निवेदन द्यायचं होतं. त्या हेतूने राहुरी तालुक्याच्या वतीनं मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन या ठिकाणी देण्यात आलं आणि साहेबांना या ठिकाणी निवेदनात सांगण्यात आलं की ज्या मागण्या आहेत, ज्या आश्वासनं सरकारने निवडणुकीपूर्वी दिली होती ते त्यांनी पूर्ण करावी, अन्यथा अतिशय असंतोष या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा होत आहे. आज अतिशय शेतकऱ्यांच्या तोंडामध्ये आलेला घाससुद्धा तो तोंडामध्ये जात नाही आणि असंतोष एकदा निर्माण झाला तर नेपाळसारखी परिस्थितीसुद्धा व्हायला वेळ लागणार नाही, याची दखल मुख्यमंत्री साहेबांनी घ्यावी एवढी विनंती मी त्यांना करतो.
या निवेदनावर आनंद वने, सुनील इंगळे, सतीश पवार, किशोर वराळे, दत्तात्रय शेळके, सचिन म्हसे, संदीप वने, आशिष वने, कैलास जाधव, सचिन पवार, कुणाल पवार, कारभारी कणसे, ज्ञानेश्वर पवार, माऊली पवार, बाळासाहेब जाधव, विकास गागरे आदी शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. येस मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.